शेतकऱ्यांसाठी अठरा फेब्रुवारी महाराष्ट्रातील झटपट बातम्या. जर तुम्ही एक शेतकरी असाल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया झटपट बातम्या. पश्चिम विदर्भात अवकाळी पाऊस, रब्बी पिकाचे नुकसान. शेवगाव तालुक्यात वीज पडून एका युवकाचा मृत्यू. एकदा आयकर भरला तरीही पी एम किसानचा मिळणार लाभ. ई के वाय सी एक्क्याण्णव टक्के काम पूर्ण शेतकऱ्यांची योजनेसाठी. कमी भाव असताना शेतमाल विकायचा कशाला? तारण योजनेतून सहा कोटी वाटप. जिल्ह्यातील शेतकरी शेतमाल तारण ठेवून भाववाढीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. आदिवासी लाभधारकांना ताडपत्रीसाठी पंच्याऐंशी टक्के अनुदान, वीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज करा. दरवाढीचा फायदा घेण्यासाठी कापूस विक्री टप्प्याटप्प्याने करा. जागतिक बाजारात तेजी, रुईचे वाढले भाव. मनरेगावरील मजूर धडकले तहसीलावर, मजुरीचे पैसे शासनाकडे आहेत थकीत. गोबी सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समितीमध्ये गोबीला चांगला बाजारभाव. ढगाळ हवामान, उन्हाचे चटके कायम राहणार. विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट, पावसाची हजेरी. केळीची आवक स्थिर, दरही दोन हजार रुपयावरती टिकून. जळगाव जिल्ह्यातील बाजार समितीचे बाजारभाव. कृषी कामकाजावर आचारसंहितेचे सावट. कृषी विभागातील प्रलंबित फाईला निपटण्यास वेग. कापूस दरात किंचित सुधारणा, आवक घट. सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलने कापूस विक्री.